श्री दुर्गादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. mamghadivivahmandal Mumbai, Borivali पूर्व येथे आहे. गेले 18 वर्ष आम्ही या क्षेत्रात काम करत आहोत आणि आता आम्ही एक शाखा कणकवली येथे सिंधुदुर्गामध्ये चालू केली आहे. त्याला 2 वर्ष पूर्ण होणे, तिसरं वर्ष चालू आहे. तर आमचा असा अनुभव आला आहे आम्हाला की मुली आपली नाव नोंदणी करत नाही, मुलांचे पालक नाव नोंदणी करत नाही. तर त्यासाठी आम्ही यावर्षी 24मध्ये मुलींची नाव नोंदणी निःशुल्क ठेवली होती, पण आमचा कुठेतरी जाहिरात प्रसारण कमी होत असेल, त्यामुळे त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवत आहोत आणि मुलींसाठी एक सुवर्ण संधी आम्ही देत आहोत. यावर्षी 25मध्येही मुलींची नावनोंदणी निःशुल्क होणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून मुलींच्या पालकांपर्यंत, त्या मुलींपर्यंत जाऊन हा पोहोचेल आणि कणकवलीमध्ये शाखेमध्ये येऊन मुली आपल्या नावनोंदणी निःशुल्क असल्यामुळे ते करून जातील. सोबत एक फोटो आणि पत्रिका असेल तर चांगलं आहे, नाही तर ठीक आहे, घेऊन येऊन आपला फॉर्म सबमिट करावा आणि सबमिट केल्यानंतर आम्ही त्यांना योग्य ती स्थळे दाखवू. आमच्याकडे मुंबईपासून गोव्यापर्यंत चांगली योग्य स्थळे उपलब्ध आहेत, त्यामुळे काळजी सोडून आमच्याकडे यावं आणि आपल्यासाठी योग्य तो स्थळ निवडून घ्यावा. आम्ही तो आपल्याला खात्री देतो की आमच्याकडे खूप चांगली चांगली स्थळे आहेत आणि आपल्याला ती पाहायलाच मिळतील. शेतकऱ्यापासून बँकिंग क्षेत्रात, गव्हर्नमेंट क्षेत्रात जॉब करणारी सिंधुदुर्गामधील पण आहेत आणि इतर तर आहेतच. बिझनेसमॅन आहे, बागायतदार आहे सिंधुदुर्गातील, रत्नागिरीतील. तर आपण आमच्याकडे येऊन जास्तीत जास्त मुलींनो नावनोंदणी करा आणि लवकरात लवकर आपल्यासाठी योग्य तो जोडीदार निवडा. आता आम्ही काय जास्त काय आपल्याला सांगणार नाही आहे, बोलणारही नाही. तोपर्यंत आम्ही आता निरोप घेतो आहोत. हे आमचे कणकवलीमधील मामघाडी विवाह मंडळाची शाखा आहे आणि या शाखेचा टाईम आहे सकाळी 10 ते संध्याकाळी सायंकाळी 6 वाजेपर्यंत आमचा टायमिंग आहे. चला तर योग्य तुम्ही येऊन जरूर भेटावे. तोपर्यंत आम्ही आपला निरोप घेतो. धन्यवाद.